वर पाहून गेलो, मग खाली जात असतो, पण त्यांना माहीतच नसत मी आलेलो.
शांत हो, शांत हो.
चिकू चिकू गप चिकू चिकू आता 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 हा हे हे.
रात्रभर श्वास घेता नाही आला.
आज सकाळी काय खाल्लं त्यांनी का नाही?
अहमदनगरमधील MIDCतील सन फार्मा कंपनीमध्ये कामगारांच्या सुरक्षेचा प्रश्न गंभीर बनलाय. हजारो तरुण रोजगाराच्या आशेनं या कंपनीत येतात, मात्र त्यांची सुरक्षा रामभरोसे बनली आहे. तर सन फार्मा कंपनीतील तिसऱ्या मजल्यावरील त्या खोलीत दीपक जावळेने नेमकं काय पाहिलं की जेणेकरून त्याला जीवे मारण्याचा प्रयत्न झाला? सन फार्मा या एवढ्या मोठ्या कंपनीत CCTV कॅमेरे का बसवले नाही, हा देखील विचार करायला लावणारा प्रश्न आहे. त्या तरुणाला तिसऱ्या मजल्यावर कचऱ्यात का टाकून दिलं होतं याचा कंपनी प्रशासनाला थांगपत्ता लागला नाही. यावरून या कंपनीचा अजब कारभार पाहायला मिळतोय. अहमदनगर शहरातील MIDC भागातील सन फार्मा कंपनीच्या तिसऱ्या मजल्यावर कामगार दीपक जावळे याचे हातपाय बांधून तोंडात बोळा कोंबून त्याला अडगळीत फेकून दिल्याचं आढळून आलं. दीपक जावळे याचं कुटुंबीय थेट त्या कंपनीत गेल्यानंतर ही घटना उघडकीस आली. मात्र हे कृत्य कोणी केलं, का केलं हे समजू शकलं नाहीये. मात्र तो तरुण सामाजिक कार्यकर्ते आणि जावळे कुटुंबियांच्या सतर्कतेमुळे सुदैवानं वाचलाय. मात्र आता या प्रकरणाचा MIDC police ठाण्याचे पोलीस निरीक्षक माणिक चौधरी हे प्रकरण कसं हाताळतील? या घटनेचा पोलीस सखोल तपास करतील का? या कंपनीतील या गंभीर घटनेचा उलगडा खरंच होईल का? जावळे कुटुंबियांना न्याय मिळेल का? की या सन फार्मा कंपनीतील कामगारांच्या मृत्यूचं सत्र हे सुरूच राहील? हे पाहणं आता महत्त्वाचं आहे. Bureau report, news today 24, Ahmednagar.